पुष्पाताईंचं मनोगत ऐकायला आपण उत्सुक आहोत.
आता नेमकं काय बोलावं हा नक्की प्रश्न पडलेला आहे, कारण सिंधुताईंचं एवढं मोठं कार्य बघितल्यानंतर प्रत्यक्ष मी पाहिलेलं आहे, त्यांच्या सहवासात मी अनेक वर्ष स्वरूपवर्धीतून वेळ काढून मी सातत्याने जात होते आणि पाहत होते वगैरे. सर्वात प्रथम की मंचावर असलेले सगळे मान्यवर म्हणजे माशेलकर सर, पतंग पतंगे सर वगैरे ह्या सगळ्यांचा सन्मान राखून आणि ममता आणि दीपक हे दोन्ही मुलं सिंधुताईंची खूप छान, अतिशय सुंदर, अतिशय प्रेमाने वात्सल्याने भरलेली ही मुलं आहेत. अगदी खरं म्हणजे म्हणजे ममताच्या बोलण्यातून आपल्याला सगळ्यांना जाणवलं असेल की त्या भरभरून बोलत होत्या, म्हणजे असं हृदयापासून बोलत होत्या. खरं म्हणजे ऐकत राहावं असं वाटायचं सगळं. मला वाट आठवतं की सिंधुताईंची माझी ओळख कशी झाली. एक वेळ असा होता की आमचे कार्यकर्ते आनंद लेले हे गरवारे कॉलेजचे प्राध्यापक होते, त्यावेळची गोष्ट आहे. त्यांचा एक कॅम्प होता एका गावामध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की पुष्पाताई तुमच्या आठवणी म्हणजे तुमचं काम सांगायला आमच्या मुलांसमोर तुम्हाला यायचं आहे. म्हटलं ठीक आहे, हरकत काही नाही, येईल मी. आणि मग मी अशी प्रत्येक ठिकाणी जाऊन बोलायला सुरुवात केलीच होती आणि मग त्या ठिकाणी पण मी गेले होते. त्या ठिकाणी मला सांगितलं की आनंद सरांनी की ह्या ताई आधी बोलणार आहेत, मग तुमचं बोलणं आहे. तर म्हटलं काय हरकत नाही, मी कोणत्या ताई आहेत म्हणून मी बघायला गेले. तर नऊवारी साडीतली डोक्यावर पदर घेतलेली महिला बघितल्यानंतर मला आश्चर्य वाटलं की ह्यांचं नेमकं काय काम असू शकेल. म्हणजे मी फक्त बालग्राममध्ये मी काम केलं होतं त्याच्या आधी आणि नंतर मी स्वरूपवर्धिनीमध्ये बरीच वर्ष काम करत होते. त्यांना पाहिल्यानंतर मग म्हटलं की सिंधुताई तुम्हाला मी पहिल्यांदाच पाहती आहे आणि मला तुमचं काम ऐकायला आवडेल. तर त्या म्हणाल्या की नाही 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 नाही, तू आधी बोलायचं, तुझं काम मला ऐकायचं आहे. तर असं आमचं तू तू मै मै चालू होतं आणि तेवढ्यात आनंद सरांनी ते बघितलं आणि नाना म्हणा म्हणाले की पुष्पाताई तुमच्या आधी सिंधुताई बोलणार आहेत आणि मग नंतर तुम्ही मला. तर म्हटलं चला, माझा एक मला फक्त खूप बरं वाटलं. पहिला विजय तिथं झाला माझा आणि मी सिंधुताईंचं काम मन लावून ऐकत होते आणि त्यांचं ते बोलणं म्हणजे जसं काय मला असं वाटतं की सरस्वतीच बोलते आहे. मला कधी कधी त्यांच्या बोलण्यातून सावित्रीबाई ह्यांचा भास व्हायचा, बहिणाबाईंचा भास व्हायचा.
ओघवती भाषा ती जशी काय असं सहज काव्य करावं तसं आहे. त्यांच्याकडे मी सासवडला जेव्हा मी गेले त्या भिंतीवरती खूप छान लिखाण असायचं आणि ते बघत राहावं असं वाटायचं की ऐकत ब वाचत राहावं असं वाटायचं, कुठेतरी हृदयाला भिडायचं ते. मी आई झाले, तुम्ही नातवंड व्हा, तुम्ही नातेवाईक व्हा माझे. अरे किती छान ना, मी एवढ्या मुलांची आई झालेली आहे आणि तुम्ही मामा व्हा, मावशी व्हा, आजी व्हा, मग असे अनेक नाते जवळ जोडा माझ्या मुलांशी. खूप छान, अतिशय सुंदर. बालग्राममधली मला एक ह्या ठिकाणी एक वा वाक्य सांगावंसं वाटतं की विनासायास दहा मुलांची आई व्हायचे, खूप छान कल्पना होती, मला फार आवडली होती ती. आणि त्या कल्पनेला भाळूनच मी बालग्राममध्ये सहा वर्ष काम केलं. मुलांना प्रेम लावावं कसं हे आपल्याला शिकवावं लागत नाही, मुलंच आपल्याला शिकवतात की प्रेम कसं करावं. त्यांनी गळ्यावर भोवती मारलेली मिठी की त्यांनी कमरेभोवती मारलेली मिठी, त्या स्पर्शातून आपल्याला ज्या काही संवेदना होतात ना त्या खूप काहीतरी सांगून जातात. आपण म्हणतो ना की मुलाला जन्म दिलेल्या आईला जो काही वात्सल्याचा स्पर्श होतो ना त्या काळामध्ये, आणि तो स्वर्ग सुखावून असतो, तो मला आम्हाला बालग्राममध्ये लाभला. आणि नंतर मी बालग्राम सोडून मी जेव्हा स्वरूपवर्धिनीमध्ये आले त्यावेळेस लक्षात आलं की ही तर सगळी मोठी मोठी मुलं आहेत, ह्यांचं काय आपण करणार ना, शैक्षणिक संस्था आहे. पण किशाभाऊ म्हणजे खरंच म्हणजे की पुरुष असून पण मातृत्वाने भरलेलं होतं अगदी. मातृत्व त्यांच्यामध्ये भरलेलं होतं की ममत्व त्यांच्यामध्ये भरलेलं. कुठल्याही मुलाला काय रे बंब्या कुठे गेलास असं म्हणून किती लहान असू दे, मोठा असू दे, कुठल्याही घरातला असू देत, पण त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला आपलंसं करणं हे त्यांच्या स्पर्शामध्ये होतं. लक्षात घ्या, माणसाचा स्पर्श खूप बोलून जातो. आणि मग मी जेव्हा त्या ठिकाणी गेले तेव्हा मी म्हटलं की माझ्याकडे भरपूर वेळ आहे, मी खूप काम करू शकते आणि मला खूप काम करायची इच्छा आहे. हा सेवाभाव आहे ना, हा माझ्या वडिलांकडून आमच्याकडे आलेला आहे. माझे वडील पी एम टीमध्ये होते आणि ते म्हणायचे नेहमी, त्यांचे देसाई सर मॅनेजर होते ते ते आणि देसाई सरांचं त्यांचं नेहमी खडाजंगी असं व्हायचं. कारण त्या ते म्हणायचे की आम्ही फक्त सेवक आहोत, आम्ही पी एम टीचा पैसा घेतो, मी जरी फायनान्स कार्डमध्ये काम करत असलो, मी जरी चेकर असलो किंवा अन्य काही पदावर असलो तरी मी जनतेचा सेवक आहे असं ते म्हणायचे. आणि खरं तो सेवाव्रत जो आहे ना तो आमच्या भावंडांमध्ये खूप असा मुरलेला आहे. आम्ही खरंच सेवक आहोत. आपल्याला परमेश्वराने जे काही दिलेलं असतं ना समोरासमोर, आपल्या वाट्यास जे काही येतं ते सेवाभाव म्हणून आपण ते स्वीकारायचं असतं. हे वडिलांकडनं मिळालेलं मला दान आहे खरं म्हणजे.
किशाभाऊंकडून तर खूप खूप गोष्टी शिकण्यासारख्या होत्या मला, खूप म्हणजे खूपच. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की त्यांच्याबरोबर त्यांच्या सहवासात राहून मी अनेक गोष्टी शिकले. पंचवीस वर्ष त्यांच्या सहवासात होते. खूप भाग्यवान होते मी. खूप चालता बोलता सहज ज्ञान देत होते ते. सहज बोलायचे, मित्रांशी बोलायचे, आलेल्या लोकांशी बोलायचे आणि कशी सहजता होती बघा. म्हणजे मला आठवतं की आमच्याकडे एकदा सनत भाटे आले होते, मोठा माणूस, सरांचा मित्र, आणि ते आले आणि त्यांच्या त्या नेव्ही ड्रेसमध्ये आले, म्हणजे हाफ पॅन्ट वगैरे घालून. खरं म्हणजे ऑफिसमध्ये अशा वेशामध्ये मी कधी पुरुषांना पाहिलं नव्हतं. आणि त्यांना पाहिलं तर मस्तपैकी बूट छानपैकी घातलेले आणि ते एकदम आतमध्ये शिरले. आणि मग सरांनी जे शिकवलं होतं आम्हाला की आपण कसं बोलायचं असतं, मी त्यांना म्हटलं की सर प्लीज एक सांगू का तुम्हाला? तर म्हणे काय? प्लीज तुम्ही तुमचे बूट बाहेर काढताल का? त्यांना ते एवढं भावलं खरं म्हणजे ना की खूप भावलं. आणि नंतर ते माझे भाऊ झाले नंतर खरं म्हणजे, त्यांना आम्ही सनत दादा म्हणतो. असे खूप माणसं जमवली सरांनी. माणसांची एक साखळी म्हणजे माणसांना कसं धरून ठेवायचं, माणसांना कशा पद्धतीने प्रेमाने आपल्याशी जखडायचं, हे किशाभाऊंना खूप छानपैकी स्किल होतं. किशाभाऊंनी तयार केलेली जी मुलं आहेत ना, त्यांच्याकडून मी अनेक गोष्टी शिकले. म्हणजे कुठलाही मुलगा, मी म्हटलं की एकदा की एक मुलगा आला आणि ऑफिसमध्ये शिरीष अडके तो आला आणि मला म्हटलं की मला नमस्कार केला आणि की म्हटलं की अरे का रे गिरीश नाही आला का? तेवढ्यात संजय सर मला म्हणाले का शिरीषशी नाही बोलायचं का तुम्हाला? गिरीश येणारच आहे की, गिरीश हा त्याचा मोठा भाऊ, गिरीश आणि माझा खूप चांगला परिचय. आणि मी सहज बोलून गेले, म्हणजे आलेल्याला पहिल्यांदा महत्त्व द्यावं हे ह्या लोकांकडनं मी छोट्या छोट्या गोष्टी का होईना पण शिकत गेले. जो समोर आहे त्याचं पहिलं स्वागत करावं. तर <clears throat> ह्या छोट्या छोट्या म्हणजे छोटी मुलं नाही, आता ती खूप मोठी मुलं आहेत. आता ती मुलं सरांची, सरांनी घडवलेली ती संपूर्ण संस्था सांभाळतात आहे. म्हणजे संस्था सांभाळणं कठीण आहे खरं म्हणजे. किशाभाऊ म्हणायचं की आपल्या संस्थेला कधीही मरगळ येणार नाही, ती कधी थांबणार नाही आहे, ती सातत्याने चालू राहील आणि तितक्याच वेशाने आणि तितक्याच आवेशाने आणि तितक्याच ममतेने आणि तितक्याच आत्मीयतेने ती सातत्याने उभी राहील आणि समाजाला माणसं घडवण्याचं काम सातत्याने जोपासत राहील. असं खूप माणसं घडवण्याचं काम माणसं तयार करण्याचं काम ही संस्था गेले चाळीस वर्ष नाही तर अठ्ठेचाळीस वर्ष करत आहे. मी खूप उशिरा त्या ठिकाणी गेले आणि अठ्ठेचाळीस वर्षामध्ये ह्या संस्थेने अनेक अनेक मुलं, अनेक मुली घडवलेली आहेत. ज्यांच्या घरामध्ये एक वेळची चूलही पेटत नव्हती त्या मुलीला घरामध्ये आईने सेल्सचं काम करून वाढवलं आणि शिकवलं, मोठं केलं, डॉक्टर केलं. बारावीनंतर कुठल्या साईडला जावं हे विचारायला ती किशाभाऊंकडे आली आणि ती म्हणाली की मला बी जे मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं आहे, पण तिथं तिला मिळालं नाही, म्हणून मग तिने आयुर्वेदाकडे गेली आणि त्या ठिकाणी ती डॉक्टर झाली. गंमत बघा की घरामध्ये खरं म्हणजे खूपच, म्हणजे मी पाहिलेलं आहे स्वतः, ही मुलगी शिकल्यानंतर डॉक्टर झाल्यानंतर खरं म्हणजे घराचा आधार व्हायला पाहिजे होतं ना. तर ती म्हणाली की नाही, मी जर आत्ता जर घराचा आधार बनत राहिले तर काही वर्षांनी माझं लग्न होईल आणि लग्न झालं की पार्टनर जसा मिळेल त्याप्रमाणे मला घरात गुंतून राहावं लागेल, संसार करावा लागेल आणि मला जी काही माझी जी खंत आहे समाजकार्याची ती मोडीत काढली जाईल. आणि म्हणून मग ती किशाभाऊंच्या मागे लागली की मला नुसतं इथं नुसतं बे के बे नाही करायचं, तर मला पुढे जाऊन काहीतरी सामाजिक कार्य करायचं आहे आणि त्यासाठी मला अरुणाचलला जायचं आहे. आणि ही मुलगी अरुणाचलला गेली, घरामध्ये सगळं अशी अवस्था असताना सुद्धा अरुणाचलला गेली, तीन वर्ष सातत्याने त्या ठिकाणी तिने अरुणाचलला काम केलं. गंमत म्हणजे अरुणाचलला तिने मला एक किस्सा सांगितला की आम्ही असं डोंगरावर चढत होतो, माझ्या हातातली पेटी माझ्या कार्यकर्त्यांनी घेतली होती तिथल्या, आणि एक आमच्या मागोमाग खूप माणसं, एक दोन तीन शंभर सव्वाशे. ती म्हणायची बापरे, ती म्हणाली त्या कार्यकर्त्याला म्हणाली एवढ्या लोकांना मी तपासू शकणार नाही एकटी. तर ते म्हणाले की हे तुम्हाला तपासायचं नाहीच आहे, ही लोकं बघायला आले की डॉक्टर कसं असतो ते बघायला आलेले आहेत. त्यांनी आत्तापर्यंत डॉक्टर हा प्रकार बघितलेलाच नव्हता, लक्षात घ्या. मग डॉक्टर कसा असतो तर म्हटलं की मग काय मग त्यांना वाटलं, तर ती म्हणाले की त्यांना असं वाटलं की डॉक्टरला काही शिंग असतं, शेपूट असतं का काय, तसं काय वेगळं काही आहे का, ते पाहायला आम्ही आलो होतो म्हणून, डॉक्टर वेगळा असतो का. आणि अशा ठिकाणी तिने जवळजवळ तीन वर्ष काम केलं. खूप खूप तिचे अनुभव आहेत आणि ती आता छानपैकी एम डी झालेली आहे एका हॉस्पिटल, एका गावामध्ये, पंचक्रोशीमध्ये ती फार फेमस झालेली आहे, गायनेकॉलॉजिस्ट आहे ती आणि खूप सुंदर आपलं हॉस्पिटल सांभाळ. अशा एक नाही अशा अनेक मुली आणि अनेक मुलं केशाभाऊंनी घडवलेली आहेत. आणि नुसती घडवलेली नाही आहे तर ही मुलंही थांबलेली नाही आहेत, ह्या मुलांनी पण ते व्रत घेतलेलं आहे. मधल्या काळामध्ये आमचं मोठं महाशिबिर झालं, खूप वर्षांनी आमचं हे महाशिबिर झालं, वीस वर्षांनी जवळजवळ. आणि वीस वर्षांनी मी पाहत होते की मुलं खरंच तितक्या तत्परतेने काम करतात आहे. अगदी खरंच प्रत्येकजण, अगदी बारावीतला मुलगा असू दे, पाचवीतला मुलगा असू दे, त्याच्यावर मिळालेली जी काही त्याच्याकडे मिळालेली जी काही कामं असतील तो ती इतक्या मनापासून करत होता आणि इतक्या मनापासून तो माणसं मिळवत होता. गंमत म्हणजे की मला आठवतं की ऑफिस तयार केलं होतं आणि ऑफिसची इन्चार्ज एका मुलीला केलं होतं, तिचं नाव मेघा नगरे. आणि मग तिने तिने एक टीम तयार केली आणि त्या टीममध्ये तिने सांगितलं की आपल्याला जे काही आपल्याला लागेल सामान ते सगळं आपण बाहेरून मिळवायचं, वर्धिनीचा एकही पैसा खर्च करायचा नाही, लोकांच्या देणग्यातून मिळायचं. मग धान्य असेल, तेल असेल, मीठ असेल, मसाला असेल, सगळं. आणि प्रत्येकाने जबाबदारी घ्यायची. आणि खरं मग तिने सांगितलं की हां, हे एवढं आलेलं आहे, तेवढं आलेलं आहे, हे राहिलेलं आहे, ते राहिलेलं आहे. आणि जे राहिलेलं असेल मग तरी प्रत्येकजण विचारायचा की मग हा हे मी आणून देतो, हे मी पाहतो, माझ्या ओळखीमध्ये आहेत वगैरे. असं करून प्रत्येक मुलांनी मुलींनी ह्या सगळ्या जबाबदाऱ्या घेऊन अतिशय सुंदरपणे ते महाशिबिर सादर झालं. आणि मला आठवतं की माशेलकर सरांची मुलाखत त्याच शिबिरामध्ये झाली होती आणि अतिशय सुंदर मुलाखत झाली होती. देशपांडे सरांनी ती मुलाखत घेतली होती आणि त्याच्यावर ते एक पुस्तक आहे त्यांचं सरांचं खूप सुंदर मुलाखतीचं. आणि ते इतकं छान मुलाखत होती, म्हणजे ऐकत राहावं असं वाटतं मुलाखत खरं म्हणजे अप्रतिम. की माणूस म्हणजे मगाशी ममता म्हणाली की माणसं नुसतीच मोठी नसतात, नुसती मोठी नसतात तर ती मोठ्या मनाची असतात खरं म्हणजे. ह्या ठिकाणी असं की नुसतं पैशाने मोठं होणं किंवा मोठ्या बंगल्यात राहणं म्हणजे मोठं होणं असं नाहीये, तर समोरच्या असलेल्या माणसाला किंमत किती देतो तो माणूस आणि कशा पद्धतीने वागतो याच्यावर ते अवलंबून आहे. आणि त्याप्रमाणे अशी आमची सगळी मुलं सातत्याने घडत असतात. मला गंमत वाटते, मी सिंधुताईंच्या बरोबर खूप वर्ष काम केलेलं आहे. म्हणजे वर्धिनीचं काम करत असताना बरं का, म्हणजे मी वर्धिनीचं काम सोडून ते काम केलेलं नाही आहे, पण जेव्हा जेव्हा किशा सिंधुताई आमच्याकडे यायच्या, मी त्यांना म्हणायचे, सिंधुताई तुमचे अनुभव खूप बोलके आहेत, माणसाचं हृदय हेलावून जातं त्यामध्ये, तुम्ही आमच्या महिलांशी बोलायला या. मग ते यायच्या. मग मुली पण छानपैकी आमच्या नर्सिंगच्या मुली असू देत, बचत गटाच्या महिला असू देत, कोणी असू देत, त्यांच्या पदरचे काही दहा दहा वैरोई वीस वीस रुपये असे एकत्र गोळा करायच्या आणि हजार एक रुपये त्यांच्या हातात दिल्या की मुलींना पण समाधान वाटायचं आणि सिंधुताईंना पण एक मिळाल्याचा काहीतरी आपला फुकट वेळ गेला नाही, आपल्या मुलांसाठी आपण काहीतरी घेतलेलं आहे असा तो आनंद असायचा. गंमत म्हणजे मग किशा भाऊंना आमच्याकडे मी बोलता बोलता त्या मुला ह्याच्यामध्ये मी सांगितलं बोलताना सुरुवातीला की आमच्या मुलांना, बालवाडीतल्या मुलांना आम्ही रोज दूध देतो.
तर त्यामुळे की दूध कसं काय देता तुम्ही, तुमची पण संस्था ही देणगीवर चालणारी आहे आणि रोज दूध कसं काय देता? तर आमच्याकडे यु अमेरिकेतून पावडर यायची आणि त्या पावडरचं दूध करून आम्ही रोज मुलांना द्यायचो. मुलं आवडीने प्यायची दूध छानपैकी. त्यांनी मला सांगितलं की मग माझ्या पण मुलांना दूध दे की जरा. म्हटलं काही हरकत नाही आहे. मग मी किशाभाऊंना शब्द टाकला की किशाभाऊ, आपण त्यांच्या संस्थेला आपण देऊ दूध देऊ शकू का? म्हणजे का नाही, हरकत नाही, देऊया की. म्हणजे ते सगळं मिळालेलं आपलंच आहे असं हा त्यांचा कधी उद्देश नव्हता, लक्षात घ्या की हे हे माझ्या संस्थेसाठी असं कधीच नाही आहे, देऊया त्यांना. आणि किशाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांना दुधाची पावडर द्यायला सुरुवात केली. पण किशाभाऊंनी मला एक अट घातली, त्यांनी दुधाचे पैसे द्यायचे नाही, परंतु जो आणण्यासाठी जो काही आम्हाला खर्च झालेला आहे तो त्यांनी द्यायचा. एकशे सत्तावीस रुपये एका गोणीमागे खर्च. आणि आनंदाने सिंधुताई ते एकशे सत्तावीस रुपये प्रत्येक गोणीमागे ते पैसे द्यायच्या. पंचवीस रुपयाची एक गोणी असायची, पंचवीस किलोची. मग कधीतरी दोन पोतीने, तीन पोतीने असं त्या <laughs> थोडक्यात सांगायचं म्हणजे अवघड आहे खरं म्हणजे, पण ठीक आहे. तर गंमत अशी आहे की मग ते आम्ही ते दूध पावडर त्यांना द्यायचो. आणि मग नंतर त्यांनी, मी जेव्हा सासवडला एकदा त्यांच्याकडे गेले होते, त्यांच्याकडे एक पद्धत असायची की कोणी पाहुणे आले ना, ते सगळ्या मुलांना असं लाईनीत उभ्या करायच्या आणि सगळी मुलं छानपैकी येऊन आपल्याला नमस्कार करायची. मी म्हणायचे की सिंधुताई मला हे आवडत नाही खरं म्हणजे, एवढ्या छोट्या छोट्या मुलांनी आपल्या खाली वाकून नमस्कार करा. नाही म्हणे, हे संस्कार आहेत ना आपले, हे भारतीय संस्कार आहेत, ते जपून ठेवायला पाहिजेत आपण. मुलांना नम्र व्हायला शिकवायचं आपल्याला. आणि हे त्या सांगायच्या, आणि सगळी मुलं येऊन नमस्कार करायचे, हात मिळवायचे, आम्ही त्यांचे हात घ्यायचो, त्यांची पापी घ्यायचो. आणि अशा प्रकारे सिंधुताई, आणि मग त्या म्हणायच्या, ही कोण आहे माहिती आहे का, ही तुमची दूध देणारी आई आहे बरं का, असं मला म्हणायच्या. म्हटलं काहीतरीच काय, मी कोण म्हटलं, आमची स्वरूपवर्धिनी संस्था आहे ती, म्हटलं मी काहीच करत नाही आहे. एका संस्थेने दुसऱ्या संस्थेला म्हणजे म्हणतात ना की देत राहावं, तसं आमच्या किशाभाऊंनी आम्हाला देण्याचं शिकवलं की नुसतं आपल्याला जे मिळालं ते आपल्यापुरतं असता कामा नये, ज्यांना ज्यांना गरज आहे ते आम्हाला वाटता आलं पाहिजे, हे किशाभाऊंनी आम्हाला शिकवलं छानपैकी. किशाभाऊंचं एक वाक्य मला आठवतं की आम्ही एकदा प मुलाखतीला गेलो होतो मुंबईला, वरळीमध्ये. चार लोक आम्ही होतो, मी, राजाभाऊ, संजय सर आणि किशाभाऊ, आम्ही गेलो होतो. आणि त्यावेळेस ते म्हणाले ते एक वाक्य की मी फक्त एक हमाल आहे म्हणे, असं ते म्हणायचे. जसे माझे वडील म्हणायचे की आम्ही सेवक आहोत, तसं केशवभाऊ म्हणायचे मी एक हमाल आहे, फोडिले भांडार. म्हणजे तुकाराम महाराजांचं वाक्य त्यांच्या नेहमी तोंडात असायचं केशवभाऊंच्या, आपण फक्त हमाल आहोत. समाजाने आपल्याला दिलेली ही संधी आहे सेवेची, ती खूप मोठी आहे आणि त्याचं सोनं करणं आपल्या हातात आहे आणि ते आपण करत राहावं. आणि अशा प्रकारे किशाभाऊंच्याबद्दल बोलायचं म्हणा, सिंधू त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणा की खूप गप्पा माराव्याशा वाटतात त्यांच्या दोघांच्याबद्दल आणि खूप चांगलं कार्य ह्या लोकांनी केलेलं आहे. आम्हाला त्यांनी सगळं ते वाढून दिलेलं आहे, आम्ही फक्त त्याच्यावरती रांगोळ्या काढतोय, लक्षात घ्या, बाकी आपण काहीच करत नाही आहे. धन्यवाद.